डॉक्टर नसलो तरी दीड वर्षापूर्वी मोठं ऑपरेशन केलेलं आहे आणि काही लोकांचे कमरेचे आणि गळ्याचे पट्टे उतरवून टाकले, मुख्यमंत्री शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. राजू पारवे यांच्यासाठी डॉक्टरांनी सहकार्य केलं. मी कोरोना झालेल्या डॉक्टरांना भेटण्यासाठी गेलो होतो तेव्हा त्यांना धीर दिला. कोरोना काळात डॉक्टरांनी देवदूताप्रमाणे काम केलं. मी डॉक्टर नसलो तरी दीड वर्षापूर्वी मोठं ऑपरेशन केलं. काही लोकांचे कमरेचे आणि गळ्याचे पट्टे उतरवून टाकले, असा टोला मुख्यमंत्री eknathshinde यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. NAGPUR येथील सर्व वैद्यकीय व्यावसायिकांशी eknathshinde यांनी संवाद साधला, यावेळी ते बोलत होते. eknathshinde म्हणाले, खासदार कृपाल तुमाने यांना खासदारांपेक्षा मोठा मान देणार आहे. लोकांना मदत करताना कधीकधी डॉक्टरांना पैसे कमी करायला सांगावे लागते. कधीकधी आम्ही आमच्या खिशात हात घातले. डॉक्टर संघटनेच्या कार्यक्रमात eknathshindeंनी कृपाल तुमाने यांचे तोंड भरून कौतुक केले. रुग्णालयातील अडचणी आम्ही कोरोना काळात दूर केल्या. जे डॉक्टर टेन्शनमध्ये होते तेही मला भेटले.
मी तसं डॉक्टर नसलो तरी मोठं ऑपरेशन 1.5 वर्षापूर्वी केलेलं आहे. <laughs> काही लोकांचे कमरेचे गळ्याचे पट्टे उतरून टाकले मी. आणि मग ते मला म्हणाले डॉक्टर श्रीकांत शिंदे, डॉक्टर एकनाथ शिंदे हा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.